नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर कोट्यावधी रुपयांचे काँक्रीट रस्त्याचा सत्यानाश. नगर परिषद बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्षामुळे शहराची अवस्था बिकट झाली आहे. शहरातील नागरिक पाण्यासाठी पाईपलाईन, सांडपाणीसाठी पाईपलाईन मागणी करतात, परंतु बांधकाम इंजिनियर भामरे ऑफिसात बसून बसून कोणत्याही प्रकारची रस्त्याची पाहणी शहानिशा न करता नागरिकांना पाईपलाईन टाकण्यासाठी परवानगी देत असल्याने शहरातील मुख्य काँक्रीट रस्ते ड्रिल मशीनने खोदून लोकांनी पाईपलाईन टाकून घेतले आहे. आपले काम झाले की नागरिक जैसे थे परिस्थितीत खड्डे तसेच सोडल्याने वाहन चालक आणि पायी चालणाऱ्या नागरिकांना कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यापूर्वी शहरात साथीचे आजार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून युद्धस्तरावर काम करत आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर गल्लीबोळातील सांडपाणी वाहत असलेल्या गटार लाईनवरील चेंबरचे झाकणची दयनीय अवस्था झाली असून सांडपाणी रस्त्यावर येत असल्याचे नागरिकांनी तक्रारी करूनही बांधकाम विभाग काम करत नसल्याने आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालाय. नगर परिषद बांधकाम विभाग इंजिनियर यांची मजुरी एवढी वाढली आहे की ते न मुख्य अधिकारी यांना जुमानतात न कोणी अधिकाऱ्याला. त्यांच्या या मुजुरीने आणि शहरात दुर्लक्ष करत असल्याने संपूर्ण शहरात रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. पावसाळ्यापूर्वी नागरिकांनी रस्ते दुरुस्तीबाबत निवेदन देऊनही त्याला प्रतिसाद न देता मुजूर इंजिनियर उलटसुलट उत्तरं देत असल्याने लोकशाही दिनात नागरिकांनी रस्तेबाबत प्रश्न उपस्थित केले असता माननीय तहसीलदार यांच्यासमोर अरेरावीची भाषा वापरत नागरिकांना बोलल्याने तहसीलदार दत्ता जाधव यांनी संतप्त होत कान टोचत त्यांच्या अरेरावी आणि कामाबाबत नाराजी व्यक्त करून जिल्हाधिकारीकडे याबाबत माहिती देऊन कारवाईची मागणी करणार असल्याचे म्हटले आहे.
सदर हे खड्डे दोन महिन्यापासून खोदकाम केलेले आहे, तरी कोणी याच्या वाली नाही.
हं.
आणि साधं गर्दीच्या वेळेस मोटरसायकल अपघात हो नेहमी होत असतो.
हं.
नेहमी म्हणजे दररोज एक दोन एक दोन अपघात होतच असतो. एखाद्या वेळेस मोठी अपघात होण्याची शक्यता वाटते इथं मला.
किती महिन्यापासून आहेत खड्डे?
दोन महिने तरी झाले तिथं.
नगरपालिकेला आले ते का?
नगरपालिकाला कोणी आले नाही, काही नाही. इथं ड्रेनेज लाईट पण ओपन आहे, दुर्गंध वास येतोय. किती दिवसापासून सहन होतोय आमच्याला, सहन होत नाही आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.